नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव आज कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे आणि आवक कशी निघाली, चला तर जाणून घेऊया आजचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आणि सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. चला तर बघूया. सोलापूर बाजार समिती आहे मित्रांनो, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 46,230 क्विंटलची. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आवक वाढल्यामुळे सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे लगेच जाणून घेऊया. तर मित्रांनो, कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 100 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे सोलापूर बाजार समितीमध्ये 1700 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा म्हणजेच मित्रांनो चांगला कांदा 3500 रुपये क्विंटल कांदा विकलेला आहे. तर हे होते सोलापूर बाजार समितीचे कांदा बाजार भाव.